नमस्कार मंडळी, मी सौरभ बायस्कर आपल्यासाठी घेऊन आलो आहे अत्यंत महत्त्वाचे आणि दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या गॅस सिलेंडरबद्दल माहिती. तर पुढीलपैकी माहिती जाणून घेऊ आणि याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी मी आशा करतो. 25 जुलैपासून गॅस सिलेंडरवरती नवीन नियम लागू. होय मित्रांनो, LPG gas cylinder वापरणाऱ्या ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसात कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घट झाली आहे. जवळपास 1200 रुपये असलेल्या किमतीचा आता गॅस 900 रुपयाला मिळतो. उदाहरणार्थ बघून घ्या मित्रांनो, या किमतीत कमर्शियल गॅस सिलेंडरसाठी आहेत. घरगुती वापरासाठीच्या सिलेंडरच्या किमती यापेक्षा कमी असू शकतात. उज्ज्वला योजनेअंतर्गत सबसिडी. उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना LPG gas सिलेंडरवर 300 रुपयाचा अनुदान दिले जाते. परंतु या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी काही नियम पाळावे लागतात. सध्या e-kyc न केलेल्या लाभार्थ्यांना पुढील महिन्यांपासून अनुदान मिळणार नाही. त्यामुळे सर्वांना लवकरात लवकर e-kyc पूर्ण करणे गरजेचे आहे. सरकारने यापूर्वी 31 मार्चपर्यंत e-kyc करण्याची मुदत दिली होती, परंतु आता या महिन्याच्या अखेरीपर्यंत e-kyc करणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, LPG gas सिलेंडरवर अनुदान मिळवण्यासाठी e-kyc करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. e-kyc न केलेल्या लाभार्थ्यांना पुढील काळात अनुदान मिळणार नाही. त्यामुळे सर्व लाभार्थींना लवकरात लवकर आपले e-kyc पूर्ण करावे. e-kyc करण्याची पद्धत खालील स्टेप 3 प्रकारे आहेत. एक, आपल्या गॅस वितरकाकडे जाऊन प्रत्यक्ष e-kyc करणे. दुसरं, ऑनलाईन पद्धतीने गॅस कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन e-kyc करणे. तिसरं, गॅस कंपनीच्या मोबाईल ॲपद्वारे e-kyc करणे. हे मित्रांनो, मोबाईल ॲपद्वारे आपण पण घरबसल्या e-kyc करू शकतो. तसेच पुढे KYC करत असताना आपल्याला आधार कार्डाची माहिती, बँक खात्याची माहिती आणि मोबाईल नंबर प्रविष्ट करणे गरजेचे आहे. LPG gas cylinder वापरण्याचे अनेक फायदे आहेत. पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा LPG gas आपल्याला खूप फायदेशीर ठरतो मित्रांनो. यात पर्यावरणाचे पण संरक्षण होते. सरकारने दिलेल्या या सवलती आणि नवीन नियमांमुळे अनेक कुटुंबांना स्वच्छ आणि सुरक्षित इंधनाचा वापर करणे शक्य होणार आहे. यामुळे एकूणच देशाच्या आरोग्य आणि पर्यावरणाच्या दृष्टीने चांगला फायदा होणार आहे. ग्राहकांनी या सवलतीचा लाभ घेण्यासाठी आपले e-kyc update करावे आणि LPG gas सिलेंडरचा काटकसरीने वापर करावा. यामुळे त्यांना आर्थिक फायदा होईल.
आणि यात पर्यावरणाचे सुद्धा संरक्षण होण्यास मदत होईल. चला तर मंडळी, आपल्या मित्रप्रियजनांना ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विविध योजनेची माहिती उपलब्ध होईल. चला तर मंडळी, आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सौरभ गव्हर्नमेंट अपडेट या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.